अकोला शहरातील TilakRoad परिसरात मुसळधार पावसात एक दुर्दैवी घटना घडली आहे. जुन्या कॉटन मार्केटजवळील नाल्यात एक पादचारी तोल जाऊन पडल्याने वाहून गेला. प्रशासनाचा शोधकार्य सुरू असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. अकोला शहरातील TilakRoad परिसरात आज दुपारच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे एक दुर्दैवी घटना घडली आहे. जुन्या कॉटन मार्केटजवळील कन्हैया कापड दुकानासमोरील उघड्या नाल्यातून जात असताना एका अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा तोल गेला आणि तो थेट नाल्यात कोसळून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी तात्काळ अग्निशमन दल आणि पोलीस पोहोचले असून सदर व्यक्तीचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी सांगितले की या नाल्याबाबत मागील अनेक वर्षांपासून महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र योग्य तो उपाय न केल्यामुळे अखेर अशी गंभीर घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाने तातडीने प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. सध्या शोधकार्य सुरू असून पुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काही नाही, आम्ही इथं चाललो होतो तर एक माणूस दारू पिलेला होता का पिलेला होता, तर तिथं पाऊस चालू होता वरून, त्याचा पाय स्लिप झाला, तो आतमध्ये पडला. आतमध्ये पडला, मग सगळे लोक आले, फायर ब्रिगेड वगैरे सगळे आले, सर्च करू आले.
क्या है पता ही नहीं है ये सरकार है क्या कर रहे हैं, सोच रहे हैं कि तभी अब तक क्या आए नहीं।
आता चालू आहे त्यांचं शोध शोध लावणं.
भैया ये घटना ये कम से कम दो हजार सोलह से करा हुआ, इसमें एक लड़की आगे गिरा, उसमें नाली में फेंक के चलेगा तो ना किसके उबारे, कोई अब तक के पता नहीं, कोई आया नहीं, कोई नहीं। सरकार करती क्या ये? अब हमारी मांग है इसको कुछ करके वो लाश को काढ़ो या बचा जिंदा किसका पता अब तक पता नहीं चला कुछ। उनका काम है वो आए, वो एक घंटा उधर झाँक रहे, कोई इधर देख रहा, बोले किधर है किधर, कोई सब चलेगा कर को जब तक अब पता नहीं किसका। अब आप देखो इसकी क्या करना है, सरकार क्या करती क्या नहीं।